कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकाची रंगत चढली असतानाच काँग्रेसनं महानगरपालिकेच्या निवडणुकीचा जाहीरनामा प्रकाशित केला. हा जाहीरनामा माध्यमांच्या वृत्तपत्राच्या माध्यमातून किंवा मीडियाच्या माध्यमातून ज्यावेळी मी वाचला, मला असं सांगायचं आहे की हा जाहीरनामा म्हणजे एक फुसका वार आहे. या जाहीरनाम्यामध्ये जे उल्लेख केलेले आहेत ते उल्लेख फक्त जनतेला भुलवण्यासाठी, मतदारांना भुलवण्यासाठी केलेत असं माझं ठाम मत आहे. मुळात KMT मधनं मोफत प्रवास हा कन्सेप्टच मुळात हा चुकीचा आहे, कारण KMT 10 ते 12 लाखाला रोज तोट्यात आहे आणि मग अशा परिस्थितीमध्ये जर KMT तोट्यात असेल तर KMT फायद्यात कशी येईल हे याच्यामध्ये कुठेही उल्लेख केलेला नाही. म्हणजे KMT आधी फायद्यात आणूया आणि मग मोफत प्रवास करूया अशा पद्धतीचा असायला पाहिजे, पण ते तुम्हाला कुठं दिसत नाही आहे. पारदर्शी कारभार आम्ही करणार असं आश्वासन या जाहीरनाम्यामध्ये दिसून येत आहे, पण हे सुद्धा 100% चुकीचं आहे. या कोल्हापूरमध्ये कोल्हापूर महानगरपालिकेचा एक कॉन्ट्रॅक्टर आहे श्रीप्रसाद वराळे नावाचा. या कॉन्ट्रॅक्टरनं महानगरपालिकेच्या दारात एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती, संपूर्ण मीडियाला त्यांनी आमंत्रित केलं होतं आणि त्यांनी जाहीरपणे सांगितलं की महानगरपालिकेचा कुठला अधिकारी त्याला किती टक्के कमिशन द्यावं लागतं, त्याला किती टक्के भ्रष्टाचार, त्याला किती टक्क्याचा त्याला लाच द्यावी लागते, जाहीरपणे सांगितलं होतं. या त्याच्या जाहीर स्टेटमेंटवर आजपर्यंत काँग्रेसच्या नेत्यांनी कुणीही बोललेलं नाही आहे. तारांकित प्रश्न विचारायला पाहिजे होते, अतिशय गंभीर बाब आहे, पण साधी चौकशी करा, केलेला चौकशीचं पुढं काय झालंय, त्यामध्ये किती अधिकारी दोषी आहेत, अशा पद्धतीचा कॉन्ट्रॅक्टर जाहीरपणे बोलू शकतो म्हणजे त्याच्यामागं काय बेस आहे, असा कुठलाही शोधायचा प्रकार यांनी केलेला नाही आहे. मग असं असेल तर पारदर्शी कारभार तुम्ही कसं करणार आहे, कसं करणार आहे तुम्ही तुमच्या कारभाराने आणि बगलबच्चांना तुम्ही कशा पद्धतीनं आवर घालणार आहे? कारण आतापर्यंत तुमच्याच ताब्यात महानगरपालिका होती, प्रशासन हे 5 वर्षाचं असेल, त्याच्या आधी तुमचा कारभार होता, त्यावेळी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, मोठ्या प्रमाणामध्ये करप्शन झालेलं आहे, त्याच्यावर तुम्ही बोलायला तयार नाही आहे. ही दुर्दैवाची बाब आहे. हद्दवाढीचा प्रश्न घ्या, सातत्यानं कोल्हापूरची जनता हद्दवाढीसाठी रस्त्यावर उतरत आली आहे. मग या निवडणुकीच्याच तोंडावर आम्ही हद्दवाढ करू, आम्ही पाठपुरावा करू, हे सगळ्यात मोठं गाजर या शहरवासियांनी असं म्हणायला काय हरकत नाही. आणि याच्या आधी या हद्दवाढीच्या लढ्यामध्ये सर्वसामान्य जनता, राजकीय पक्षाची लोक ही एकत्रित होती, पण कुठलाही नेता याच्यामध्ये जाहीरपणे भूमिका घ्यायला तयार नव्हता.